आलेकर सुपर मार्केट, क्वाॅलिटी आमची बचत तुमची, हे ब्रीदवाक्य घेऊन आलेले करकंब येथील आलेकर बंधू यांचे हे भव्य दिव्य शॉप. या ठिकाणी दीपावलीसाठी
घ्या घ्या घ्या, सगळे आली पाहिजे.
सर्व वस्तू, सर्व माल अगदी योग्य दरात, उत्तम क्वालिटी.
हा पिशवी हा द्यायच्या हा.
त्याचप्रमाणे आलेकर बाजार आमटी,
तुरी तुकडा घे का?
अस्सल करकंबची चव. सर्व माल उत्तम क्वालिटीचा आणि चांगल्या प्रतीचा, योग्य भाव, अगदी निवडक माल, जे हवं ते घ्यावं. अगदी मनापासून या ठिकाणी दीपावलीची खरेदी चालू आहे. त्याचप्रमाणे आलेकर बंधू यांची बाजार आमटी. करकंब, भोसे, त्याचप्रमाणे पंढरपूर तालुक्यातील सर्व छोटी मोठी गावे या ठिकाणी हमखास खरेदीसाठी येत आहेत. फारच सुंदर, अनेक ऑफर या ठिकाणी उपलब्ध आहेत.
बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद्हनुमान् कीलकम्, श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे अथ ध्यानम्. ध्यायेदाजानुबाहुं
लहान मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत जे हवं ते घ्यावं, अगदी माफक दरात.
लोणचं एक किलो नाही, एक नाही.
करकंबमधील आलेकर बंधू यांचे सुपर मार्केट.
उद्या आपल्या ह्याला. जाहिरात थोडं दूर नाही.